नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, मकोका कायदा हा कधी लावला जातो आणि या कायद्यात काय तरतुदी आहेत ज्यामुळे गुन्हेगार हा रणकुडीला येतो, काय आहे हा कायदा, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती आणि खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी असलेला valmik कराड याच्यावर पोलिसांकडून मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार आहे. पवनचक्की कंपनीला मागण्यात आलेली दोन कोटी रुपयाची खंडणी आणि त्यानंतर झालेली सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या या दोन्ही घटनांमध्ये कनेक्शन असल्याचं सांगत valmik कराड याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी होत होती. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चर्चिल्या गेलेल्या खंडणी आणि खून प्रकरणाशी संबंधित असलेल्या वाल्मिक कराडवर मकोकाचा गुन्हा दाखल झाल्याने हा कायदा नेमका काय आहे आणि या कायद्यात कोणत्या तरतुदी आहेत याबाबत चर्चा रंगल्या आहेत. मंडळी, संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मकोका कायदा आणला. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून खंडणी, अंमली पदार्थाची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यावर मोक्का हा कायदा लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा अनेकांनी मिळून एकत्रित गुन्हा केलेला असावा. अटक टोळी प्रमुखाबरोबरच त्याचे दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर होणे हे बंधनकारक आहे, ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे गरजेचे असते. मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढून मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन मिळत नाही, त्यामुळे गुन्हेगार जास्तीत जास्त काळ तुरुंगात राहू शकतो. अन्य गुन्ह्यात आपण जर बघितलं तर आरोपी हा अटक किंवा जामिनावर सुटले तरी मकोकामध्ये मात्र स्वतंत्र दोषारोप दाखल करून त्यांना या संबंधीच्या विशेष न्यायालयापुढे हजर करावे लागते आणि या गुन्ह्या या गुन्ह्यात आरोपीला तीस दिवसापर्यंत पोलीस कोठडी देखील मिळू शकते, तर अन्य गुन्ह्यात ही मुदत फक्त जास्तीत जास्त पंधरा दिवसाची असू शकते. मकोका लागू केलेल्या आरोपींना किमान पाच वर्षाचा कारावास ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते आणि जर गंभीर आणि दुर्मिळ पद्धतीचा जर त्यांनी गुन्हा केलेला असेल तर त्यांना फाशी देखील या कायद्यामध्ये फाशीची देखील तरतूद आहे. याशिवाय पाच लाख रुपयापर्यंतचा दंड करण्याची देखील तरतूद या कायद्यामध्ये आहे आणि या खटल्याची सुनावणी ही विशेष न्यायालयात केली जाते. तर मंडळी, ही होती मकोका कायद्याबद्दलची काही प्राथमिक माहिती. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
आणि बीडच्या मस्साजोग प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळेल का? valmik Karad यांना कोणत्या प्रकारची शिक्षा होईल, कोणत्या प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरता थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.